श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की गणपती बाप्पांना कोणता नैवेद्य करावा आणि रोज गणपती बाप्पांना जेवणात काय द्यावे. गणपती बाप्पांचे एक दिवस आपण छानपैकी मिष्टान्न जेवण करत असतो, तर त्या जेवणामध्ये काय बनवावे, तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याची माहिती बघूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघता बघता गणपती बाप्पा आपल्या घरी येऊन दोन तीन दिवस होऊन गेले. तर गणपती बाप्पांना रोज आपल्या घरी मी कोणता नैवेद्य दाखवते आणि तुम्हीसुद्धा कोणता दाखवायला पाहिजे. तर आपण रोज सकाळी संध्याकाळ गणपती बाप्पांची आरती ही करत असतो. मग सकाळी संध्याकाळ गणपती बाप्पा दहाच दिवस तर आपल्या घरी पाहुणे म्हणून आलेले असतात. तर गणपती बाप्पांना आपल्या घरी रोज नैवेद्य दाखवायचा असतो. तर आपण जेव्हा आरती करतो तेव्हा मोदकांचा नैवेद्य तर तो असतोच, तो त्यांचा फार आवडीचा असतो. मग मोदकांचा नैवेद्य अर्पण करताना त्यामध्ये तुळशीपत्र आवर्जून ठेवावे. त्यानंतर आपल्या घरी जो स्वयंपाक आपण बनवतो, जो सात्विक स्वयंपाक आपण बनवतो, नॉनव्हेजचा त्यामध्ये समावेश होत नाही. सात्विक अन्न म्हणजे तर आपल्या घरी जे वरण भात भाजी पोळी जेही काही आपण बनवतो तो नैवेद्य गणपती बाप्पांना समोर पहिले दाखवावा आणि नंतरच मग जेवण करावे. ते नैवेद्याच्या ताटामध्ये एक तुळशीचे पान ठेवावे, हातामध्ये पाणी घेऊन त्या ताटाभोवती एकदा आणि फिरवावे आणि गणपती बाप्पांना जेवण करण्यासाठी विनंती करावी आणि मनापासून आपला प्रसाद ग्रहण करावे अशी प्रार्थनासुद्धा करावी. आणि हाच नैवेद्य म्हणजे सकाळी आपण जो स्वयंपाक बनवलेला असतो त्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवावा आणि संध्याकाळीसुद्धा गणपती बाप्पांना आपण जे स्वयंपाकामध्ये ताजे अन्न बनवलेले असते त्याचाच नैवेद्य संध्याकाळीसुद्धा गणपती बाप्पांना दाखवावा आणि रोज असंच करावे. म्हणजे आपल्या घरी जे अन्न शिजतं त्याचा नैवेद्य सगळ्यात आधी गणपती बाप्पांना दाखवावा आणि मग जेवण करावे. याशिवाय आपल्या घरी एक दिवस गणपती बाप्पांचे जेवण आपण ठेवत असतो, मग त्या जेवणामध्ये आवर्जून पुरणाचे मो एकवीस मोदक करावे. त्याचप्रमाणे वरण भात भाजी पोळी कढी पापड आणि भजे वडे हा सगळ्यांचा नैवेद्य ताटामध्ये असावा. आवर्जून ताटामध्ये दहीभातसुद्धा ठेवावे आणि तुळशीचे पानसुद्धा ठेवावे. तुळशीचे पान नैवेद्यामध्ये ठेवण्यामागे एक कारण आहे आणि त्यामागे एक पौराणिक कथासुद्धा आहे आणि ती कथा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांना रोज कोणता नैवेद्य दाखवावा, जेवणामध्ये रोज काय करावे, त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना आपण दिवस जेवण देतो त्या जेवणामध्ये सुद्धा काय काय असावे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.